आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. दोन एन्काउंटर, उल्लेखनीय कामगिरीबद्दल 6 वर्षात शासनाचे 6 पुरस्कार, 26/11च्या हल्ल्यात दहशतवाद्यांशी लढा, नक्षलवाद्यांशी अनेक वेळा चकमक, जर्मन बेकरी बॉम्बस्फोट प्रकरणाचा तपास, तसेच आकर्षक अशी शरीरयष्टीमुळे खाकी वर्दीतील दबंग सिंघम एन्काउंटर स्पेशालिस्ट अशी स्वतःची ओळख निर्माण केलेले राष्ट्रपती शौर्य पदक पुरस्कार प्राप्त सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यामधील नेरले गावचे सुपुत्र सहाय्यक पोलीस निरीक्षक हर्षद काळे यांचा सन्मान दिनांक 21 मार्च रोजी चौफुला तालुका दौंड येथील रेणुका कला केंद्रात काळे कुटुंबियांनी केला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक हर्षद काळे हे मूळचे करमाळा तालुक्यातील नेरले गावचे रहिवासी. कुटुंबियांची खूप इच्छा होती की घरात एखादा तरी फौजदार व्हावा. त्यामुळे हर्षद यांचे वडील चुलते यांनी खूप प्रयत्न केले, पण अपेक्षित असे यश मिळालं नाही. वडिलांना मंत्रालयात चांगल्या पदावर नोकरी मिळाल्यानं संपूर्ण कुटुंब मुंबईत स्थायिक झालं. परंतु त्यांनी मुलाला पोलीस अधिकारी करायचंच अशी दांडगी इच्छा ठेवून त्या दृष्टीनं हर्षद यांना तसं शिक्षण आणि मार्गदर्शन केलं. अनेक नोकरीच्या संधी हर्षद यांच्याकडे असताना देखील वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी पोलीस अधिकारी होण्यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू ठेवले. प्रथम ते 2006 साली मुंबई पोलीस दलात शिपाई म्हणून भरती झाले. अनेक गुन्ह्यांमधील अट्टल गुन्हेगार पकडण्यात ते तरबेज आणि आव्हानात्मक काम करण्याची आवड असल्यानं इच्छेनुसार 2008 साली तत्कालीन दहशतवादी विरोधी पथकाचे प्रमुख शहीद हेमंत करकरे यांनी स्वतः त्यांची मुलाखत घेऊन ATSला घेतलं. दहशतवादी विरोधी पथकात कार्यरत असताना हर्षद काळे यांनी पुण्यातील बॉम्बस्फोट प्रकरण, रेल्वे बॉम्बस्फोट प्रकरण अशी विविध मोठमोठ्या गुन्ह्यांचा तपासात ते सामील होते. खाकी वर्दीबद्दल मनात प्रचंड आदर आणि आकर्षण असलेल्या आणि देशासाठी सेवा करण्याची आवड असलेल्या हर्षद यांनी आपल्या दमदार कामगिरीनं पोलीस खात्यात एक वेगळीच ओळख निर्माण केली. पुढे देशावर मोठं संकट आलं असताना मुंबई 26/11 मध्ये हल्ला झाल्यानंतर स्वतः ताज हॉटेलमध्ये 3 दिवस दहशतवाद्यांशी लढा देत होते. यावेळी अनेक लोकांना त्यांनी सुरक्षित बाहेर काढत अनेकांचे प्राण वाचवले. 2012 साली त्यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीनं खात्याअंतर्गत घेण्यात आलेल्या पोलीस उपनिरीक्षक या परीक्षेत घवघवीत यश संपादन करून वडिलांचे फौजदार होण्याचं अपूर्ण राहिलेलं स्वप्न त्यांनी पूर्ण केलं.
जय हिंद सर्वांना. मी सहाय्यक पोलीस निरीक्षक हर्षद बबन काळे. माझे गाव नेरले, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. परंतु माझा जन्म हा मुंबईच्या कल्याण तालुकामध्ये झाला. माझे वडील हे मंत्रालयात क्लास 1 ऑफिसर होते, सिकॉम डिपार्टमेंटमध्ये. त्यामुळे माझा जन्म आणि शिक्षण हे मुंबईतच झालं.
शिक्षण माझं कल्याणमध्ये झालं, आदर्श विनोदनी माध्यमिक शाळा, आणि माझं कॉलेज RKT college इथे पूर्ण झालं. त्यानंतर मी 2006 साली पोलीस खात्यामध्ये भरती झालो, मुंबई पोलीस दलामध्ये. आणि मुंबई पोलीस दलामध्ये भरती झाल्यानंतर 2007ला शहीद हेमंत करकरे यांनी आमची ATS येथे निवड केली, दहशतवाद विरोधी पथक. तेव्हा 2007 ते 2012 मी मुंबई ATSमध्ये होतो आणि त्यामध्ये पण खूप चांगले अनुभव मला मिळाले आणि खूप चांगल्या चांगल्या ठिकाणी मला काम करायची संधी मिळाली. त्यामध्ये तुम्हाला सर्वांना माहिती असेल की दहशतवादी हल्ला जो 26/11 ताज हॉटेल मुंबई येथे झाला, त्या ठिकाणी पण मी 3 दिवस आतंकवाद्यांशी लढा दिला आणि एक मोठा अनुभव मला तिथे मिळाला. त्यानंतर मी MPSC ही परीक्षा मेरिटमध्ये पास झालो आणि 2013 साली नाशिक येथे महाराष्ट्र पोलीस अकॅडमी येथे 1 वर्षासाठी ट्रेनिंगला गेलो आणि 2014 साली गडचिरोली येथील नक्षलवादी भागामध्ये माझी निवड झाली आणि 2014 ते 2017 अशी नक्षलवादी भागामध्ये गडचिरोली जिल्ह्यामध्ये C60 येथे मी कार्यरत होतो. आणि ह्या 3-3.5 वर्षामध्ये पण मला खूप वेगळा अनुभव आला. त्या ठिकाणी मी C60 येथे स्पेशल कमांडो इन्चार्ज होतो आणि खूप ठिकाणी आमची नक्षलवाद्यांशी झुंज, फायरिंग्स आणि एन्काउंटर्सची संधी मला मिळाली. आणि 2016 जानेवारी महिन्यामध्ये छत्तीसगड राज्यामधील बिजापूर जिल्ह्यामध्ये खूप मोठा आतंकवादी हल्ला, नक्षलवादी हल्ला त्या ठिकाणी झाला आणि मी एकटा अधिकारी माझ्या 100 कमांडोज बरोबर घेऊन मी तिथे त्या ठिकाणी माझं खूप मोठं एक युद्ध त्या ठिकाणी आमचं झालं नक्षलवाद्यांसोबत आणि त्या ठिकाणी 4 नक्षलवाद्यांना आम्ही ठार केले आणि एन्काउंटर केलं. त्या नक्षलवाद्यांवर केंद्र सरकारचं मोठं बक्षीस होतं आणि अशा ठिकाणी आम्ही तो सक्सेसफुल एन्काउंटर केला आणि माजी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी ती गडचिरोली येथे येऊन आमचा मोठा सत्कार देखील केला आणि अनेक सत्कार त्यानंतर माझे झाले. आणि ही जी माझी एकूण 17 वर्षाची सर्व्हिस आहे, 2006 ते आज 2024, तर ह्या सर्व्हिसमध्ये अनेक वेळा खूप चांगली कामगिरी, शौर्याची कामगिरी आणि मोठी कामगिरी माझ्याकडून झाली. त्यासाठी मला केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने खूप मेडल्स दिलेले आहेत. त्यामध्ये सर्वात मोठं जे पदक आहे ते राष्ट्रपती शौर्य पदक मला मिळालेलं आहे आणि त्यानंतर बरेच काही केंद्र सरकारचे पण मला पुरस्कार मिळाले. आणि आज मी सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणजेच API 3 star promotion मला मिळालेले आहे. ज्यानंतर मी 2017 साली गडचिरोलीहून आलो तेव्हा ठाणे जिल्ह्यामध्ये माझी नियुक्ती झाली. ठाणे जिल्ह्यामध्ये देखील मी उल्हासनगर, मुंब्रा, राबोडी अशा अनेक सेन्सिटिव्ह म्हणजे अतिसंवेदनशील ठिकाणी मी काम केलं. मुंब्रामध्ये मी नार्कोटिक्स सेलला होतो. नार्कोटिक्समध्ये काम करत असताना अनेक आंतरराष्ट्रीय जे विक्रेते होते ड्रग्सचे त्यांना देखील मी अटक केली. 15 नायजेरियनला मी अरेस्ट केलं. चायनीज कनेक्शन ओपन केलं मुंबईमधून.
त्यामुळे नार्कोटिक्समध्ये देखील माझा खूप चांगला अनुभव होता आणि आज माझी ठाणे जिल्ह्यातून मुंबई शहर येथे बदली होत आहे आणि ह्या 2-4 दिवसामध्ये मला तिथे पोस्टिंग मिळणार आहे आणि मुंबईमध्ये देखील मी खूप चांगलं काम करायची माझी तयारी आहे. आणि या सर्वांमध्ये माझ्या कुटुंबाचा खूप मोठा भाग आहे, खूप मोठा सपोर्ट आहे, त्यांचा खूप मोठं सहकार्य आहे. माझ्या कुटुंबामध्ये देखील माझ्यासारखेच माझे भाऊजी आहेत जे डेप्युटी कमिशनर होते सेल्स टॅक्समध्ये. माझे चुलत काकांचे जे 2 मुलं आहेत करण अर्जुन, ते देखील इंटरनॅशनल रेसलर आहेत. खूप चांगल्या ठिकाणी ते लोक कुस्ती करतात, त्यांना देखील गोल्ड मेडल आहेत. आणि माझे जे काका आहेत बाळासाहेब काळे, ते आज या ठिकाणी केडगाव या ठिकाणी असतात. माझ्या 2 आत्या आहेत, सुषमा काळे, रेखा काळे. आमच्या इथे लोककला नाट्य केंद्र आहे, ते माझे काका चालवतात. त्यानंतर माझे दुसरे काका आहेत बापू काळे, ते देखील इथे असतात. आणि पूर्णच कुटुंबाची साथ आहे. माझी आई, माझी मिसेस, सर्वांच्या शुभेच्छा नेहमीच आहेत. आणि आज मी केडगाव या ठिकाणी आलेलो आहे, तर इथले जे काही कार्यकर्ते आहेत आणि सगळ्यांनी मला खूप खूप आशीर्वाद दिलेले आहेत. इथे माझा या ठिकाणी सुंदर असा कार्यक्रम करून त्यांनी माझा सत्कार केला आहे, त्याबद्दल खरंच मी खूप आभारी आहे. सर्वांना फार फार धन्यवाद.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी संजय सोनवणे, दौंड.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.